स्वातंत्र्यवीर सावरकर वैश्विक पातळीचे विचारवंत आहेत, पण दुर्दैवाने आपल्या देशामध्ये जी वैचारिक अस्पृश्यता पाळली जाते त्याचे ते बळी आहेत. अनेक वेळेला जसा सावरकरांच्यावरती त्यांच्या विरोधकांनी अन्याय केला आहे तसा त्यांच्या भक्तांनी पण केला आहे, कारण सावरकरांना कुठल्याही प्रकारचा भक्ती संप्रदाय हा मान्य नव्हता. समग्र सावरकर पचवणं हे फार आवश्यक आहे, तरच आपलं राष्ट्र पुढं जाऊ शकतं. सावरकरांचं सगळ्या विचाराचा आधारशिला काय असं जर विचारलं एका शब्दात तर तो शब्द म्हणजे बुद्धिप्रामाण्य. आणि बुद्धिप्रामाण्यवर आधारित विज्ञाननिष्ठेच्या दृष्टिकोनातूनच मानवी जीवनाचा समग्र विचार केला पाहिजे आहे. ही सावरकरांची ह्या जगाला दिलेली देणगी आहे. आणि आपणसुद्धा आपल्या समाजातील सर्व प्रकारचे दोष हे दूर केले पाहिजेत. पोथीनिष्ठा, व्यक्तिनिष्ठा, परंपरानिष्ठा, संस्थानिष्ठा याचं जे दास्य आहे हे तोडून टाकलं पाहिजे आहे. सावरकरांनी जसं समुद्रबंदीपासून, सिंधुबंदीपासून बेटी आणि रोटीबंदी ह्या साखळ्या तोडल्या पाहिजे असं सांगितलं, त्याहून महत्त्वाचं आज एकविसाव्या शतकामध्ये आपल्या समाजावरती आव्हान आहे ते बौद्धिक दास्य नष्ट करण्याचं. आणि जे जे चांगलं आहे ते आपलं आहे ही भूमिका घेऊन सगळ्या जगातून ते आम्ही स्वीकारूया. ह्या देशाला अप टू डेट बनवायचं असेल तर आपल्याला या सगळ्या प्रकारच्या जोखडातून मुक्त होऊन एक अशा प्रकारचा ऊर्जाशील, परिवर्तनाला प्रतिसाद देणारा असा भौतिक सामर्थ्य वाढलेला आणि नैतिक उंची वाढलेला भारत घडवायचा आहे.